जळकोट येथे विविध संघटनेच्या वतीने रास्ता रोको व चक्काजाम आंदोलन. दिनांक 12 जानेवारी 2026 रोजी महात्मा फुले चौक, जळकोट येथे मानवी हक्क अभियान, भीम आर्मी, भारतीय नवनिर्माण सेना, लहुजी सेना, मास संघटना, लहुजी क्रांती मोर्चा वर्सेस पॅन्थर्स, अविनाश भाऊ मित्रमंडळ व विविध सामाजिक संघटना यांच्या वतीने लातूर येथील जवाहर नवोदय विद्यालय येथे शिकत असलेल्या अल्पवयीन विद्यार्थिनी कुमारी अनुष्का किरणकुमार पाटोळे, वयवर्ष 12, इयत्ता सहावीमध्ये शिक्षण घेत होती. तिचा संशयास्पद मृत्यू, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंद करावा या मागणीसाठी दिनांक 12 जानेवारी रोजी नांदेड बिदर राष्ट्रीय महामार्गावर सकल मातंग समाज व विविध सामाजिक संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात आले. यावेळी विविध मान्यवरांनी आंदोलकांना संबोधित केले. हे आंदोलन महात्मा फुले चौक येथे एक दीड तास आंदोलन चालू राहिले. त्यानंतर प्रशासनाला निवेदन देऊन हे आंदोलन स्थगित करण्यात आले. आंदोलनस्थळी दोन्ही बाजूने वाहनांच्या रांगाच रांगा लागल्याचे दिसून आले. जळकोट प्रतिनिधी कमलाकर वाघमारे. घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.